नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण ravyache appe बनवणार आहोत. तर आप्पे बनवण्यासाठी योग्य प्रमाण घेतलं तर आप्पे खूप छान होतात, अजिबात बिघडत नाही. तर मी योग्य प्रमाण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरतून छान खरपूस आणि आतून मऊ असे हे ravyache appe. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे. हा जाड रवा घेतलेला आहे मी. त्यासाठी एक वाटी दही घ्यायचा आहे. ज्या वाटीने रवा घेतलाय त्याच वाटीने मी दही सुद्धा घेतलाय आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकते. हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एक वाटी मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे टोटल दोन वाट्या इथे पाणी मी टाकलेलं आहे. हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून पंचवीस ते तीस मिनिटांसाठी रवा छान फुलण्यासाठी आपण ठेवून देऊ. तर साधारण तीस मिनिटांनंतर म्हणजे अर्ध्या तासानंतर हा रवा छान असा फुललेला आहे, तुम्ही बघू शकतायत. हे जे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये अजून अर्धी वाटी पाणी मी टाकणार आहे, म्हणजे टोटल अडीच वाट्या पाणी मी इथे टाकलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी जास्त पाणी लागू शकतं, कारण जो रवा असतो तो कितपत जुना किंवा नवा आहे त्याच्यावर सुद्धा ते डिपेंड करतं. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, हीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यामध्ये आता एक छोटी वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे, एक वाटी कांदा टाकायचा आहे, एक चमचा किसलेलं आलं आणि लसण टाकायचं आहे, तीन ते चार मिरच्या बारीक छान अशा चिरून टाकायच्या आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान असं एकजीव झालं की यामध्ये इनो टाकायचे. जे रेग्युलर इनो येतो निळ्या पाकिटामध्ये ते इनो टाकायचे, कुठल्याही फ्लेवरचं इनो टाकायचं नाहीये. इनो टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला खूप जास्त वेळ फेटायचं नाही. आता आप्पे पात्र गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे.
ते छान असं व्यवस्थित आप्पे पात्रामध्ये पसरून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडी थोडी मोहरी टाकायची, अगदी थोडी थोडी टाकायची आहे म्हणजे, आणि ती तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये जे आप्प्यांचं मिश्रण बनवलेलं होतं आपण ते टाकायचं आहे. मिश्रण टाकताना ते सुरुवात कडेने करायची आहे आणि त्यानंतर मध्यभागी टाकायचं आहे. तुम्हाला जर आप्पे पात्रामध्ये मोहरी टाकायची नसेल तर तुम्ही जे मिश्रण बनवलेलं आहे त्याचमध्ये ही फोडणी टाकायची. तेल गरम करायचं आहे एका भांड्यात आणि त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आहे आणि ते मोहरीचं तेल तुम्ही त्या मिश्रणात टाकू शकता. हे मिश्रण छान असं आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलं की यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट मंद आचेवर छान असे हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय आप्पे छान असे फुललेले आहेत. आता यांना पलटून घ्यायचं आहे. अगदी सहज हे आप्पे पलटले जातात. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असे हे आप्पे भाजले गेलेले आहेत. आता जी दुसरी साईड आहे ती ती भाजताना झाकण ठेवायचं नाहीये, तर ती सुद्धा पाच ते दहा मिनिट छान असं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तर आप्पे तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा त्याला रंग आलेला आहे. अगदी सहज हे निघतात. मस्त आप्पे आपले तयार झालेले आहेत. चवीला सुद्धा खूप छान हे लागतात. हे तुम्ही टोमॅटो केचप किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतात. खूप छान असे आप्पे तयार झालेले आहेत. वरतून खरपूस आणि आतून मऊ असे हे आप्पे खूप छान. त्याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकतायत मस्त आलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.